श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जन्माष्टमी सव्वीस ऑगस्टला आहे आणि योगायोग म्हणजे या दिवशीच श्रावणी सोमवारसुद्धा आहे. तसेच या दिवशी दोन शुभयोगसुद्धा जुळून येत आहेत, जयंती योग आणि सर्वार्थ सिद्धी योग. तर असे दोन शुभयोग हे श्रीकृष्ण जन्माष्टमीला जुळून येत आहेत. जेव्हा जेव्हा अधर्म वाढला तेव्हा तेव्हा परमेश्वराने अवतार घेऊन अधर्माचा नाश करून धर्माची स्थापना केली आणि असाच अधर्मी कंसाचा नाश करण्यासाठी एक जन्म झाला. विष्णूंनी श्रीकृष्णाच्या अवतारात जन्म घेतला आणि तो दिवस आपण जन्माष्टमी म्हणून साजरी करत असतो. या दिवशी श्रीकृष्णांची विशेष पूजा केली जाते. श्रीकृष्णांना पाळण्यात ठेवून झोके दिले जातात. असे म्हटले जाते की श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी प्रत्येकाने श्रीकृष्णाला एक तरी झोका हा अवश्य द्यावा. तसेच या दिवशी श्रीकृष्णांची विधिवत पूजासुद्धा केली जाते. आता या दिवशी आपण काही वस्तू ज्या अतिशय शुभ आहेत तर अशा घरी आणायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व काही मंगलमय घडेल. तर या वस्तू कोणत्या हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या दिवशी कोणत्या दोन चुका या अजिबात करायच्या नाहीत तर हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली वस्तू आहे ती म्हणजे श्रीकृष्णांची मूर्ती. प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असते, परंतु जर कोणाकडे ही मूर्ती नसेल तर या जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावरती तुम्ही ती खरेदी करू शकता. किंवा तुमच्या देवघरातील मूर्ती जी आहे तर ती खराब झालेली असेल, भंग पावलेली असेल, तिला जर तडा गेलेला असेल तर तुम्ही ही जी मूर्ती आहे तर ती बदलून नवीन मूर्ती जी आहे तर ती खरेदी करून या दिवशी नक्कीच तुमच्या देवघरामध्ये तिची स्थापना करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही श्रीकृष्णांच्या मूर्तीसाठी वस्त्र जे आहेत तर ते खरेदी करू शकता. यामध्ये तुम्ही अवश्य पिवळ्या रंगाचे वस्त्र खरेदी करा. श्रीकृष्णांचे अलंकार, गळ्यातले अलंकार असतील किंवा त्यांच्या हातामध्ये घालायचे अलंकार असतील तर ते तुम्ही खरेदी करू शकता. श्रीकृष्णाचे जे मुकुट आहेत तर ते तुम्ही खरेदी करू शकता. म्हणजे श्रीकृष्णांना आपण नटवत असतो, या दिवशी सजवत असतो, त्यामुळे तुम्ही या वस्तूंची खरेदी करा. तुमच्याकडे वस्त्र आहे, अलंकार आहे, परंतु ते खराब झाले असतील तर नक्की तुम्ही या श्रीकृष्ण जन्माष्टमीला ते नवीन खरेदी करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही चंदन या दिवशी खरेदी करू शक-, शकता. श्रीकृष्णांसाठी तुम्ही अत्तर खरेदी करू शकता. तसेच तुम्ही या दिवशी अजून कोणकोणत्या वस्तू खरेदी करू शकता तर तुम्ही या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती खरेदी करू शकता. कामधेनू गायीची मूर्ती आपण जर घरामध्ये ठेवली तर समृद्धी, संतती आणि आरोग्य लाभत असते. कामधेनू गाय म्हणजे काय?
तर आपल्या इच्छा पूर्ण करणारी गोमाता. समुद्रमंथनाच्या वेळी कामधेनू गाय बाहेर पडल्याचा उल्लेख हा पुराणामध्ये आढळतो. ही मूर्ती घेताना ती वासरासह असावी. ज्या घरामध्ये कामधेनू तिच्या वासरासह असते तर ते घर नेहमी सुखाने भरलेले असते असे शास्त्रसुद्धा सांगते. यामुळे वास्तुदोषसुद्धा दूर होतात आणि ही मूर्ती जी आहे तर ती ईशान्य दिशेला ठेवणे शुभ मानले जाते. आपण जी श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा मांडतो तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही कामधेनू गायीची मूर्ती जी आहे तर ती मांडायची आहे आणि तिची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय शुभ अशी ही वस्तू आहे की कामधेनू गायीची मूर्ती, तर ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच खरेदी करू शकता. आता जर तुम्हाला ही सुद्धा वस्तू खरेदी करणे शक्य नसेल तर मग तुम्ही या दिवशी बासरी जी आहे तर ती खरेदी करू शकता. बासरी जी आहे तर ती बांबूची असते, चांदीची असते. आपण जर चांदीची बासरी घरामध्ये ठेवली तर याचे जे प्रभाव आहेत तर ते विशेष परिणामकारक कारक आहेत. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चांदीची बासरी खरेदी करा. यामुळे घरामध्ये कधीही पैशाची अडचण येत नाही, पैसा कमी पडत नाही. परंतु प्रत्येकाला चांदीची बासरी घेणे परवडत नाही, त्यामुळे तुम्ही बांबूची बासरी खरेदी करू शकता. हे सुद्धा अत्यंत लाभदायक आहे. बांबूची बासरी सुद्धा आपली उन्नती करत असते. शिक्षण, नोकरी, व्यवसाय यामध्ये आपल्याला यश मिळत असते. त्यामुळे तुम्ही बांबूची किंवा चांदीची बासरी जी आहे तर ती खरेदी करा आणि तुमच्या घरामध्ये तिची स्थापना करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे अगदी प्रत्येकाला सहज खरेदी करता येईल, प्रत्येकाला परवडेल अशी वस्तू म्हणजे मोरपीस. एक मोरपीस आपले भाग्य बदलू शकते. घराच्या आग्नेय कोपऱ्यात आपण जर मोरपीस लावले तर घराच्या उत्पन्नात वाढ होते. घरामध्ये अचानक कोणतीही पीडा येत नाही. कालसर्पदोष दूर करण्याची अपार शक्ती मोरपिसामध्ये असते. घरातील वास्तुदोष सुद्धा मोरपिसामुळे दूर होत असतात. त्यामुळे तुम्ही घरामध्ये पूजेच्या ठिकाणी किंवा धार्मिक पुस्तकामध्ये जर हे मोरपीस ठेवलं तर घरामध्ये सुखसमृद्धी येत असते. श्रीकृष्णांचा जो मुकुट आहे तर त्यामध्ये तुम्ही मोरपीस लावू शकता. तसेच मोरपिसाचे अत्यंत खास असे उपाय आहेत जे तुम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करू शकता. तर हे उपायसुद्धा आपण थोडक्यात पाहूया. तर जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही नक्की हे उपाय करा. वास्तुदोष दूर होण्यासाठी, घरातील नकारात्मकता नष्ट होण्यासाठी, तसेच मुलांचा हट्टीपणा कमी व्हावा आणि त्यांची एकाग्रता वाढावी तर यासाठी काही ज्योतिषशास्त्रीय मोरपिसाचे उपवा उपाय जे आहेत तर ते आपण करू शकतो. वास्तुदोषासाठी काय करायचं आहे, आठ मोरपंख आपल्याला घ्यायचे आहेत आणि पांढऱ्या धाग्याने एकत्र बांधून ओम सोमाय नमः तर या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला आपल्याला मोरपीस जे आहेत तर ती लावायची आहेत. यामुळे काय होतं तर घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. मुलांचा हट्टीपणा जर कमी व्हावा असे वाटत असेल तर मोरपिसाचा वारा जो आहे तर तो मुलाच्या डोक्यावरून आपल्याला घालायचा आहे किंवा मोरपीस जे आहे तर त्याचा स्पर्श तुम्ही मुलाच्या डोक्यावरती करायचा आहे किंवा थोडा वेळ मोरपीस मुलाच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होतो, त्यांची अभ्यासामध्ये सुद्धा प्रगती व्हावी किंवा चांगले मार्क्स मिळावेत यासाठी त्यांच्या पुस्तकामध्ये तुम्ही मोरपंख जे आहे तर ते जन्माष्टमीच्या दिवशी नक्की ठेवू शकता.
घरामध्ये वादविवाद होत असतील, कलह होत असतील तर काय करायचं आहे, बासरी जी आहे तर तिची आपल्याला पूजा करायची आहे. बासरी ही श्रीकृष्णासमोर आपल्याला ठेवायची आहे आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ही बासरी जी आहे तर ती ठेवायची आहे. तसेच मोरपीस जे आहे तर ते सुद्धा श्रीकृष्णासमोर ठेवून त्याची पूजा करून तुम्ही नंतर पश्चिम भिंतीला फॅमिलीचा एक आनंदी हसरा फोटो लावायचा आहे आणि फोटो मागे हे मोरपीस जे आहे तर ते चिकटवायचं आहे. तसेच फोटोच्या वरच्या बाजूला बासरी जी आहे तर ती लावायची आहे आणि बासरीचं टोक उत्तरेकडे झुकेल अशीही लावायची आहे. यामुळे नातेसंबंध जे आहेत तर ते सुधारतात. तर असे काही मोरपिसाचे उपायसुद्धा आपण या दिवशी करू शकतो. याचबरोबर तुम्ही दक्षिणावर्ती शंख जो आहे तर तो सुद्धा खरेदी करू शकता आणि प्रत्येक एकादशीला या शंखाने विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्ही अभिषेक करू शकता. दक्षिणावर्ती शंख आपल्या घरामध्ये असल्याने सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी येते, वास्तुदोष जे आहेत तर ते दूर होतात. आता या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्यासुद्धा करायच्या नाहीत. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला श्रीकृष्णाच्या पाठीचे दर्शन करू नये असे सांगितले जाते. तुम्ही मंदिरामध्ये जर दर्शनासाठी गेला तर चुकूनही श्रीकृष्णांच्या पाठीचे दर्शन करू नका. असे केल्याने आपले पुण्य जे आहे तर ते कमी होत असते आणि आपला अधर्म जो आहे तर तो वाढतो. तसेच या दिवशी चुकूनही तुळशीची पाने जी आहेत तर ती तोडायची नाहीत.